शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आता जे जे लोडिंग चालले हे चौदा जून दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. बिझनेसमन श्री नरसिंग व्यंकट इंगळे सर, राजुरी उस्मानाबाद. त्याचबरोबर त्यांचे जे मित्र आहेत ते पण बिझनेसमन आहेत, श्री महादेव दत्तू भोसले सर, राजुरी उस्मानाबाद. धाराशिवचे एक लोडिंग चालले. आता केशर आंबा डबल बाट पाच किलोच्या बॅगमधील हे रोप आहे, लोडिंग चालू आहे. आता केशर आंबा जर म्हटलं तर पाच किलोची बॅग डबल बाट ही रोपं झपाट्यानं वाढतात. खात्रीची रोपावरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन करता येतं. बघू शकतो आपण आता बारा बाय सहावरती लागवड असते. एकरामध्ये सहाशे पन्नास रोपं बसतात आणि रोप लावल्यापासून येणाऱ्या एकच वर्षात आपल्याला उत्पादन घेता येतं. जी रोपं खराब वाढतात ती अशी आपण बाजूला काढत असतो. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं, त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा. तर अशा प्रकारचा केशर आंबाचे लोडिंग चाललेलं आहे. डबल बाट पाच किलोच्या बॅगमध्ये दोनशे रुपयाला रोप घरपोच येते. लागवडीपासून एकच वर्षात आपल्याला उत्पादन मिळते. तर अशा प्रकारचे हे जे नियोजन चालले इंगळे साहेब आणि भोसले साहेब, ज्यांचं पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडला फ्रूट मॉल आहेत आणि सरांनी जे केशर आंब्याबरोबरच तोतापुरी आंबा, जो आंबा कच्चा विकला जातो आणि ज्याला बाजारामध्ये चांगली मागणी असते, असा हा तोतापुरी आंबा सरांनी लागवडीचं नियोजन केलं आहे. आता हा जो केशर आंबा आहे हा दोनशे रुपये पोच होतो महाराष्ट्रभर. जी खराब रोपं वाढतात ती बाजूला काढली जातात. तर अशा प्रकारचं लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती घेणार आहोत, शेतकरी बंधूंनी सरी सोडायची आहे. सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस तीनची आळवणी घ्यायची आहे. आता रोपं ज्यावेळी शेतकरी बंधूंना देतोय आपण त्यावेळी आपल्याला रोप रोप देतोय त्यावेळी आपण जमिनीमध्ये आता बरेच शेतकरी बंधूंना आजचा व्हिडिओ जे आपण बनवतोय हा श्री नरसिंग इंगळे साहेब. तर पहिला केशर आंबा लोडिंग चालू आहे पाच किलोच्या बॅगमधील डबल बाट. तर आता ही जी रोपं आहेत ही रोपं आल्यानंतर चार दिवस रोपं ठेवा आणि रोपं लावताना खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. त्याचबरोबर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवणी द्यायची आहे. अशा प्रकारचे नियोजन करायचं आणि खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला व मार्गदर्शन हे मिळत असतं.
एक एक मिनिट.
काढा काढा.
ए झाड नाही काय
ही भरायला इथलं इथलं कशाला भरायला लागला तुम्ही?
व्हायरस आहे पोरण करताय तुम्ही काय झालंय तुमचं हे काय?
पडेल.
ते काढ, ते काढ, दोन काढ, ते दोन काढ.
पुढं आहे ना, पुढं काढा, काढा सगळी इथं झाडं.
हां, बघू शकतोय जे मला असं खराब वाटतंय रोप ते बाजूला काढतोय मी. प्रत्येक गाडीची माझी भरली जाते, ही स्वतः उभं राहून गाडी भरली जाते, जेणेकरून शेतकरी बंधूंना सिलेक्शन करून रोपं जावीत. कारण आता ही जी रोपं आहेत ही रोपं आपण लावल्यानंतर एकच वर्षात उत्पादन घेता येतं. नॅचरलमध्ये आंबा धरायचा आहे. आता बऱ्याच शेतकरी बंधूंना माहीत नसतं की कलम कधी मुजवायचं. तर शेतकरी बंधू ज्यावेळी आपण रोप लावतोय त्यावेळी सुरुवातीला इथपर्यंत मुजवायचं आहे, बघू शकतोय आपण. त्यानंतर एक महिन्यानं त्याला डी ए पी खत दिल्यानंतर मातीची भर लावायची आहे, त्यावेळी कलम मुजलं चालतं. अशा प्रकारे जर आपण नियोजन केलं तर रोपाला ताकद लागते आणि मातीची भर लागल्यामुळे रोपं वाढतात चांगली. अशा प्रकारचा आपण लाईव्ह व्हिडिओ पाय पाहताना चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, का कारण माझे व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात आणि शेतकरी बंधूंना समजण्यासारखे असतात. आता एक महिन्यानंतर आपण शेंडे कट केल्यानंतर शेंडे कट केल्यानंतर त्याला आपण बोर्डोची फवारणी घ्यायची आहे किंवा ब्ल्यू कॉपरची फवारणी घ्यायची आहे. एक महिन्यानं आपण शेंडे कट करतोय, मातीची भर लावतोय. भया ते खराब आहे तिकडलं काढ दे. ए ती तेवढं लांब नको, हे नंतर नेता येईल, ठेव इथं. हां घे पट्टा पट्टा ले जरा. बघू शकताय अशी जी खराब रोपं वाटते ते आपण बाजूला करून आता ही रोपं आहेत ही रिबॅगिंग करतोय आपण मोठ्या बॅगला. आणि तिची किंमत ही एक वर्षानंतर साठ किलोच्या बॅगमध्ये आठशे पन्नास रुपयाला रोप होते, बघू शकतोय.
जरा थांब रे तू आता, तू जरा भरून दे माहिती काढलं तेवढं हे सगळं जाऊ दे इकडं.
अशा अशा प्रकारचे नियोजन. अण्णा किती गेला आंबा?
शंभर वर गेलं.
शंभर आंबा गेलेला आहे. बघू शकतोय आपण बिझनेसमन श्री नरसिंग व्यंकट इंगळे सर, त्याचबरोबर बिझनेसमन श्री महादेव दत्तू भोसले, गाव आहे राजुरी धाराशिवमधलं.
एक हजार आंबा
बऱ्याच शेतकरी बंधूंना जे आज माझे चार पाच लाख जे कस्टमर आहेत, जवळजवळ ह्या वर्षी आता कस्टमरची संख्या वाढलेली आहे, जवळजवळ सहा लाख क्रॉस झालेला आहे. तर शेतकरी बंधूंना मी रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन देतो आहे.
तुम्ही काय जाणार आहे का थांबणार आहे?
अशा प्रकारचे ही रोपं जी आहेत ही बुकिंगनंतर घरपोच. केशर आंबा जर सदन पद्धतीने लावला तर बारा बाय सहा, नऊ बाय सहा, दहा बाय सहा ह्या अंतराने लागवड करायची. आणि अशा प्रकारची ही जी रोपं आहेत आपल्याला उत्पादन चांगलं मिळत असतं, बघू शकतोय आपण. डबल बाट संकल्पना महाराष्ट्रात पहिल्यांदा आपण आणलेली आहे आणि आता ही जी लागवड आपली जवळजवळ आत्ता सध्या अकरा हजार एकरवरती केलेलं आहे आपण. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही डबल बाटची जी योजना सुरुवातीला आपण आणली आणि अकरा हजार एकरवरती लागवड झाली तर ती सक्सेस आहे. त्याचबरोबर आपल्याला उत्पादन हे चांगलं आहे.
ती भरून देतो सगळी माहिती, मग तिकडे हात लावला.
अशा प्रकारचं लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा. आता माझी नर्सरी पस्तीस एकरात एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. फळबाग योजनेला अनुदानाला बिल मिळतं, बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. एकदा आमचा कस्टमर म्हणला की तो सक्सेसच होणार. ए रोप बदलते ते ते हातातलं बदल, सक्सेस होणार एवढी गॅरंटी आहे. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्याचबरोबर केशर आंबा हे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आपण लागवडीबद्दल माहिती तसेच इतर फळझाडाची माहिती. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आणि चव्वेचाळीस वर्षापूर्वीची नर्सरी आहे. अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल आहे. अशा प्रकारचे जे काम चालतं सिस्टमॅटिक, पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. तर शेतकरी बंधू, पूर्ण व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत आहेत. यानंतर आपण तोतापुरी आंब्याचा पण व्हिडिओ पाहणार आहोत. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.